जावा म्हणजे व्हिडिओ निघेल सगळा.
रामकृष्ण हरी. आता हा आमच्या आदित्यच्या फ्लॅटचा पहिल्या माळ्याचा हा घ्या, पकडा हाताला, हातामध्ये आला. हा, चल चला, करू का मागे?
नाही नाही, काय नाही. हा, जा. मी आत्ता चढली बिंदास चढा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ह्याला पकडू का?
हा, पकडा असेल. दोन्ही धरा, दोन्ही.
हा, एक नंबर काम झालं, एक नंबर काम झालं. माऊलीची कृपा झाली, माऊलीची कृपा झाली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येता येईल का तुम्हाला? दोन पावलं फक्त.